नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दहा वर्ष आपण बघितले तर दोन वेळा त्यांनी खासदार बदलले, ते काही विकास झालेला नाही, आलेला निधी सुद्धा वापस गेलेला आहे. त्याकरता आपलं प्रणितीताई शिंदे हे विकास काम करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून आपले काही काही करून प्रणितीताई शिंदे ताई यांना निवडून द्यायचं सगळेजण आपण प्रयत्न करू.
मागील मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला होता, जे ड्रायव्हर विरोधी कायदा, त्या कायद्याच्या विरोधात आमची संघटना सातत्यानं आवाज उठवत होती. त्या प्रसंगी आम्ही ताईंना एक निवेदन दिलं होतं, ताई जो ड्रायव्हर विरोधी कायदा जो आहे, जो अपघात झाला तर दहा लाख रुपये दंड आणि सात हजार रुपये सजा. तर आम्ही ताईंच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना एक निवेदन दिलं होतं, ताई आपल्या माध्यमातून हा काळा कायदा रद्द व्हावा यासाठी आपण त्यांना विनंती करावी. आज ताईंच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि तो कायदा रद्द झालेला आहे. म्हणून आम्ही सर्व रिक्षा चालक ताईंना सपोर्ट करतोय. आमच्या हक्काची ताई प्रणिती ताई, आमचा उमेदवार, आमचा खासदार, आमची ताई.
महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्या आमदारापैकी एक महिला आमदार तुमच्यासाठी काय केली, एक रिक्षा भरून बांधून दिली. नंतर जे आपल्याला त्यांच्या माध्यमातून भरपूर काय मिळेल. शिंदे साहेबांना विनंती केल्यानंतर ते आपल्याला करून दिले, त्याचा आपण आता काल परवा उपयोग केला आहे. त्यात आपण सगळ्यांनी मिळून ताईचा नावाचा जय जयकार करून ताईला भरपूर मतांनी निवडून आणायचं आपलं काम आहे. शिंदे साहेब ताई ही पहिल्यापासून, सध्या ताई मला ओळखत नाही की हा भाग वेगळा आहे, परंतु ती रिक्षा भरून खरं माझ्यामुळे झाले. मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडले, आमच्या एक रिक्षाला घर बसवा. ज्यावेळेस ते बसवलेलं तर त्यांनी म्हणजे ताईकडे प्रस्ताव ठेवा, मग ती चोपड्याच्या माध्यमातून बांधलं, ती काय ते थोडा व्यक्ती आला, हा भाग वेगळा. परंतु आज ताईच्या मागे आपण उभा राहणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला लायसन काढायला जावं लागते संपल्यावर, त्यावर सुद्धा टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते. जे सतराशे रुपये त्याची सगळी फी होती, आज तिथं आपल्याला एजंट मार्फत साडेसहा लाख साडेपाच लाख पर्यंत रक्कम मापावं लागते. तर त्याच्यावर आपलं नियंत्रण आणायचं आहे. जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडावं लागतं, त्यांनी स्वतःची बायको सुद्धा आपल्याला बायका देखील सोडावं लागतं. माफ करा.
प्रथमतः सोलापुरातील सर्व रिक्षा चालकांचा प्रणितीताई शिंदे यांना जाहीर पाठिंबा जाहीर पाठिंबा मी डिक्लेअर करतो. आणि बऱ्याच दिवसापासून असं होतं की बाबा आपल्या सोलापुरामध्ये तरुण तडफदार खासदार पाहिजे होता आपल्याला. मागच्या पाच वर्षामध्ये आपण दिलं बनसोडेला, काय केले त्यांनी? काहीच नाही केले. त्याच्यानंतर सिद्धेश्वर स्वामीला दिलं, काही सुद्धा केलं नाहीत. पण आपली आपण जसं दिवाळीला दिवाळीला आपण ज्या वेळेस आपण आपण बहिणीकडे जातो, आपल्या ओवाळणी देतो भाऊबीजीची, ह्या टायमाला रक्षाबंधन आणि भाऊबीजीची ओवाळणी ही ताईंना मतांनी देऊन त्यांना खासदार करून दिल्लीत पाठवायचा आहे. आमच्या आमच्या ताई जी आहेत गोर गरिबांसाठी सदैव तत्पर, फोन करू दे अथवा न करू दे, कायमस्वरूपी आमच्या पाठीशी राहणार ह्या ताई आहेत. आम्ही आम्ही आम भावाला जर त्यांनी नाही विसरले तर आम्ही आम्ही बहिणीला कसं विसरणार? आम्ही आमच्या बहिणीला कसं विसरणार? आम्ही सदैव राहणार, कायमस्वरूपी राहणार. हा रिक्षावाल्याचा जाहीर वचन आणि पाठिंबा राहील.
आमदार प्रणितीताई शिंदे ज्या टायमाला परमिट जे चालू झालं, आताची सरकार दहा हजार रुपये परमिटची फी घेतो. ज्या टायमाला ताई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला एक रुपया ना घेते. आमच्या रिक्षावाल्याचे परमिट त्याने ताईने दिले, पाच हजार परमिट वाटप केले. आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनसोडे साहेब आज काही पण काम केले नाही. अजून विधानसभेमध्ये आरटीओने पंधरा पंधरा अठरा अठरा हजार रुपये दंड मारत होतं. मग त्या टायमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या युनियनच्या माध्यमात जाऊन, ताई विधानसभेमध्ये रिक्षावाले रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही, असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने आरटीओने दंड माफ केलेला आहे. आज आम्ही सगळे रिक्षावाले, तुम्ही जे पॅसेंजर बसतात पॅसेंजर बसतात सोलापूर जिल्ह्यामधले आपण सगळ्याला सवारी करतो, त्यांना आमची ताई ताईचे कामं शहरमध्ये काय काय झाले, तुम्ही रिक्षावाले नुकतेच त्यांचे ॲड्रेस येत नाही. आमची ताई आमचं फार भरपूर काम करतात, शहरमधलं मधलं काम बघा. अजून ताईला तुम्ही निवडून द्या, आपले रिक्षावाल्याकडनंच आपली ताई निवडून येणार. ॲडव्हर्टायझिंग आपले रिक्षावालेच फार करणार, कोणी करणार नाही. त्या तुम्ही लक्ष देईल. अजून हिच्या पुढं तुम्हाला जे जे होईल ते आपले ताई खासदार झाल्या झाल्यावर आपले जे मंडळ आहे, मंडळाचा आज दुसऱ्या शिरे घ्यायला मंडळासाठी ताई विधानसभेमध्ये महामंडळ रिक्षावाल्याला ताई उठाव केलेत. आज काय करायला ते आम्ही केलो म्हणून पेपरात द्यायला लागलेत, हा चुकीचा आहे. आज मंडळ हा ताईच दिलेले आहेत. आपण भरघोस घोषणा ताईना मंडळ मतदान करा, आमचे हे अपेक्षा आहे. आपण सगळेजण मिळून ताकदीने लावू म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.